मंडळी, आगामी विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर आपण भाजप आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे पहिल्या यादीतले पन्नास संभाव्य उमेदवार कोण असू शकतात त्याचा आढावा घेतला. आजच्या व्हिडिओत आपण sharad pawar गटाच्या पहिल्या यादीत कोणत्या पन्नास संभाव्य उमेदवारांची कोठून वर्णी लागू शकते त्याचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. सुरुवात आपण sharad pawar यांचा बालेकिल्ला मानला गेलेल्या पश्चिम maharashtra पासून करू. सर्वात पहिला आहे बारामती विधानसभा मतदारसंघ. तिथून युगेंद्र पवार यांच्या उमेदवारीचे संकेत देऊन शरद पवारांनी अजितदादा गटाच्या मनात धास्ती निर्माण केली आहे. लोकसभेला युगेंद्र पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती. त्या धर्तीवर युगेंद्र पवार यांना बारामतीतून उतरवण्याची रणनीती sharad pawar आखू शकतात. दुसरा आहे इंदापूर. तिथं sharad pawar अद्याप पदाधिकारी आणि जनतेचा कौल जाणून घेत आहेत. सध्या त्यांच्या पुढे तिथं जिल्हा बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने यांची नावं समोर आली आहेत. तर येत्या काळात भाजपमध्ये असलेले हर्षवर्धन पाटील यांनी देखील तुतारी हाती घेतली तर त्यांच्या नावाची वर्णी लागणार की पवार तिथं स्वपक्षातील निष्ठावंत शिलेदारांना संधी देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुढे तिसरं आहे दौंड. तिथून आप्पासाहेब पवार किंवा नामदेवराव ताकवणे यांची नावं पुढे आलेली आहेत. दरम्यान अद्याप तरी दौंडमध्ये नामदेवराव ताकवणे यांच्याच नावाची चर्चा सगळ्यात जास्त आहे. त्यानंतर चौथा आहे खडकवासला. सध्या तिथं sharad pawar गटाकडून सचिन दोडके यांच्या उमेदवारीची चर्चा सुरू आहे. त्यांनी तिथं जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. पुढे पाचवा मतदारसंघ आहे हडपसर. तिथून प्रशांत जगताप किंवा योगेश ससाने हे पवारांचे उमेदवार असू शकतात असं म्हटलं जातंय. पण महाविकास आघाडीत तो मतदारसंघ ठाकरेंना सुटणार की पवारांना यावर तिथली उमेदवारी ठरणार आहे, कारण तिथं ठाकरे गटाकडून वसंत मोरेंनीही दावा केलेला आहे. त्यानंतर सहावा आहे भोसरी विधानसभा मतदारसंघ. भोसरीतून उमेदवारी मिळावी यासाठी नुकतीच विलास लांडे यांनी पवारांची गाठ घेतली आहे. दरम्यान त्यांची मतदारसंघातली ताकद पाहता पवार त्यांच्या नावाचा विचार करतील असं दिसतंय. पण अजित गव्हाणे यांनी भोसरीत टाईट फिल्डिंग लावल्याची चर्चा असून त्यांना देखील उमेदवारी मिळू शकते. पुढे सातवा मतदारसंघ आहे आंबेगाव मतदारसंघ. तिथून sharad pawar गटाचे निष्ठावंत नेते व भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक देवदत्त निकम यांना संधी देण्याचे संकेत पवारांनी दिले आहेत. आठवा मतदारसंघ आहे शिरूर हवेली. तिथं सध्या विद्यमान आमदार असलेले अशोकराव पवार हे sharad pawar गटाकडून निवडणूक लढवतील अशी शक्यता आहे. नववा आहे खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ. तिथून लोकसभेच्या आधी भाजपातून sharad pawar गटात आलेल्या अतुल देशमुख यांची वर्णी लागू शकते असं म्हटलं जात आहे. पण खेड आळंदीत ठाकरे गटानं ही दावा ठोकलेला आहे. पुढे दहावा मतदारसंघ आहे जुन्नर. खरं तर तिथं मागच्या काही काळात अजितदादा गटाचे आमदार अतुल बेनके पवारांसोबत स्टेजवर दिसल्यानं गोंधळ निर्माण झाला होता. पण आपण घड्याळ चिन्हावर लढणार असं नंतर बेनके यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाकडून जुन्नर विधानसभा निवडणुकीसाठी ज्येष्ठ नेते शरद लेंडे, अनंतराव चौगुले, तुषार थोरात, मोहित ढमाले, आणि संजय काळे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. त्यानंतर अकरावा मतदारसंघ आहे पुरंदर. तिथं खरं तर काँग्रेसचे संजय जगताप हे विद्यमान आमदार आहेत, पण नुकतंच sharad pawar गटाच्या संभाजीराव झेंडे यांनी तिथून लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. दरम्यान भोर आणि पुरंदरमध्ये sharad pawar काँग्रेसला सहकार्याची भूमिका घेणार की उमेदवार देणार हे येणाऱ्या काळात कळेल. बारावा मतदारसंघ आहे कर्जत जामखेड. तिथून पुन्हा एकदा रोहित पवार यांना संधी मिळणार असून नुकतंच पवारांनी रोहित पवारांच्या मंत्रिपदाचेही संकेत दिले. पुढे तेरावा मतदारसंघ आहे राहुरी. तिथून प्राजक्त तनपुरे यांच्या नावाची sharad pawar गटाकडून सर्वाधिक चर्चा आहे. त्यांचा त्या मतदारसंघावर प्रभाव सुद्धा मोठा आहे. त्यानंतर चौदावा आहे पारनेर. sharad pawar गटाचे खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके या पारनेरमधून लढण्याची तयारी करत आहेत. पुढे पंधरावा मतदारसंघ आहे शेवगाव. तिथून sharad pawar गटाचे प्रदेश सरचिटणीस प्रतापराव ढाकणे हेच प्रबळ उमेदवार असल्याचा दावा करण्यात येतोय. त्या दृष्टीने त्यांनी मतदारसंघात फिल्डिंग सुद्धा लावलेली आहे. पुढे सोळा मतदारसंघ आहे अकोले. तिथून सुनीता भांगरे किंवा अमित भांगरे यांना संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. नुकतंच सुनीता भांगरे यांनी जयंत पाटलांना तुम्ही माझ्या मुलाला पदरात घ्या म्हणत उमेदवारीचे संकेत दिले. त्यानंतर सतरावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे श्रीगोंदा. तिथून राहुल जगताप यांना sharad pawar यांनी आमदार व्हा आणि मतदारसंघाचे प्रश्न सोडवा म्हणत तयारी करण्याचे आदेश दिल्याचं कळत आहे. पुढे अठरावा मतदारसंघ आहे कोपरगाव. तिथून पवारांचे जुने सहकारी शंकरराव कोल्हे यांचे नातू विवेक कोल्हे यांना संधी मिळू शकते असं म्हटलं जात आहे, कारण त्यांनी काही काळापूर्वी पवारांची त्या संदर्भात भेट घेतली होती. त्यानंतर एकोणीसावा आहे मोहोळ. मोहोळमधून माजी आमदार रमेश कदम यांच्यापासून राजू खरे, अभिजित ढोबळे, संजय क्षीरसागर या नेते मंडळींनी विधानसभेसाठी मोर्चेबांधणी केलेली दिसून येते, पण अंतिम निर्णय पवार घेतील. पुढे विसावा मतदारसंघ आहे सांगोला. सांगोल्यातून डॉक्टर बाबासाहेब देशमुख, दीपक साळुंके आणि नुकतेच शिंदे गटातून sharad pawar गटात आलेले दत्तात्रय सावंत यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. पुढे एकविसावा मतदारसंघ आहे बार्शी. बार्शीमधून दिलीप सोपल किंवा प्रभाताई झाडबुके यांच्या नावाला पसंती मिळू शकते. दिलीप सोपल लवकरच sharad pawar गटात प्रवेश करणार आहेत अशा चर्चा आहेत. त्यानंतर बावीसावा मतदारसंघ आहे माढा. माढ्यातून अजितदादा गटाचे विद्यमान आमदार बबन शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे तर रणजितसिंह मोहिते पाटील या दोघांनी तुतारीकडून लढण्याची इच्छा व्यक्त केल्याचं कळत आहे. पण पवार कोणाला संधी देणार हे येणाऱ्या काळात कळेल. पुढे तेविसावा आहे माळशिरस. तिथून भाजपच्या राम सातपुतेंना हरवण्यासाठी मोहिते पाटलांच्या साथीनं उत्तमराव जानकरांना पवार संधी देतील असं म्हटलं जात आहे. त्यानंतर चोवीसावा आहे करमाळा. करमाळ्यातून नारायण पाटील हे sharad pawar गटाचे उमेदवार असतील अशी तालुक्यात चर्चा आहे. पुढे पंचवीसावा मतदारसंघ आहे पंढरपूर. तिथून भगीरथ भालके यांच्यासह प्रशांत परिचारक आणि अनिल सावंत यांनी शरद पवारांशी जवळीक वाढवल्याची चर्चा आहे. पण सध्या भगीरथ भालके तिथून आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर सव्वीसावा मतदारसंघ आहे फलटण. फलटणमधून तुतारी चिन्हावर लढण्यासाठी दिगंबर आगवणे यांच्यासह राजेंद्र भाऊ पाटोळे, अभय वाघमारे, लक्ष्मण माने, अमोल आवळे, वैभव पवार, रमेश आडाव, बुवासाहेब हुमरे, डॉक्टर राजेंद्र काकडे, प्राध्यापक बाळासाहेब कांबळे, डॉक्टर अनिल जगताप, घनश्याम सरगर, बापूसाहेब तुकाराम जगताप यांच्याकडून प्रयत्न सुरू आहेत. पण sharad pawar देतील तो निर्णय मान्य असल्याचंही त्यांनी सांगितलंय. पुढे सत्तावीसावा आहे पाटण मतदारसंघ. तिथून मंत्री शंभूराजे देसाई यांना कोंडीत पकडण्यासाठी पवार सत्यजित सिंह पाटणकर यांनाच बळ देणार हे जवळपास फिक्स आहे. त्यानंतर अठ्ठावीसावा मतदारसंघ आहे माण खटाव. माणमधून प्रभाकर देशमुख यांच्यासह अभयसिंह जगताप आणि अनिल देसाई हे देखील इच्छुक आहेत. पण शेवटी विनिंग कॅपॅसिटीच्या निकषावर पवार प्रभाकर देशमुखांना संधी देतील असं कळतंय. एकोणतीसावा मतदारसंघ आहे कोरेगाव. कोरेगावमध्ये फक्त शशिकांत शिंदे हेच तुतारीचे एकमेव उमेदवार इच्छुक असून त्यांनाच संधी मिळणार हे जवळपास फिक्स आहे. त्यानंतर तिसावा मतदारसंघ आहे सातारा जावळी. तिथं दीपक पवार यांच्यासोबत शफीक शेख यांच्या ताकदीचा आढावा पवार घेत आहेत. पण सध्या तरी दीपक पवार हेच तिथून निवडणूक लढवतील असं बोललं जात आहे. पुढे एकतीसावा मतदारसंघ आहे वाई खंडाळा. वाईमधून सध्या तगडे नेते मदनदादा भोसले यांना पक्षात घेण्याचे sharad pawar गटाचे प्रयत्न सुरू आहेत. तर यशराज भोसले यांनीही पवारांची भेट घेऊन उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे. पण मदनदादा भोसले यांनी पक्षप्रवेश केला तर त्यांच्या उमेदवारीचे चान्सेस जास्त आहेत. पुढे बत्तीसावा आहे कराड उत्तर. तिथून विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील यांनाच उमेदवारी दिली जाईल हे जवळपास फिक्स आहे. त्यानंतर तेहतीसावा आहे कोल्हापूरमधील कागल मतदारसंघ. तिथं नुकताच समरजित सिंह घाटगे यांनी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे. त्यांच्या पक्षप्रवेशावेळीच शरद पवारांनी त्यांना कागलची उमेदवारी आणि मंत्रिपद देण्याचे संकेत दिलेत. पुढे चौतीसावा मतदारसंघ आहे चंदगड. तिथून भाजपमध्ये असलेल्या शिवाजी पाटील यांना शरद पवारांनी ऑफर दिल्याचं कळतंय. पण शिवाजी पाटील यांनी राष्ट्रवादी sharad pawar गटाची ऑफर स्वीकारलेली नाही. तसंच संध्यादेवी कुपेकर यांच्या कन्या नंदिनी बाबुळकर यांच्याही नावाचा विचार तिथं सुरू आहे. त्यानंतर पस्तीसावा आहे राधानगरी भुदरगड. तिथून के पी पाटील आणि ए वाय पाटील या दोघांनी शरद पवारांची उमेदवारी संदर्भात भेट घेतलेली असून सध्या ए वाय पाटील यांची उमेदवारी निश्चित केल्याचं बोललं जात आहे. दोघांपैकी आता नेमकी राधानगरी मतदारसंघाची उमेदवारी कोणाला मिळते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुढे छत्तीसावा मतदारसंघ आहे वडगाव शेरी. तिथून नुकतेच sharad pawar गटात प्रवेश केलेले बापू पठारे यांना उमेदवारी मिळण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. त्यांनी मतदारसंघात केलेली तयारी बघता पवार त्यांनाच उमेदवारी देऊ शकतात. त्यानंतर सदतीसावा मतदारसंघ आहे वाळवा इस्लामपूर मतदारसंघ. तिथे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची उमेदवारी फिक्स आहे. अडतीसावा मतदारसंघ आहे तासगाव विधानसभा मतदारसंघ. तिथं आर आर आबा पाटील यांचे सुपुत्र रोहित पाटील यांची उमेदवारी शरद पवारांनी फिक्स केली आहे. रोहित पवार यांनी तासगावमध्ये जबरदस्त संघटन केलेलं आहे. त्यानंतर एकोणचाळीसावा मतदारसंघ आहे शिराळा. शिराळा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे मानसिंग नाईक हे आमदार आहेत आणि पुन्हा त्यांनाच संधी दिली जाईल असं बोललं जात आहे. तर चाळीसावा मतदारसंघ आहे बीडच्या आष्टी पाटोदा विधानसभा मतदारसंघ. तिथून राम खाडे हे ajit pawar गटाचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवणार आहेत आणि त्या अनुषंगानं त्यांनी sharad pawar यांची भेट घेतली आहे. तर साहेबराव दरेकर यांचंही नाव चर्चेत आहे. पुढे एकेचाळीसावा मतदारसंघ आहे परळी विधानसभा मतदारसंघ.
तिथं धनंजय मुंडे यांना घेरण्यासाठी शरद पवारांनी आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावई राजाभाऊ फड यांना संधी देणार असल्याचं सांगण्यात येत आहे. राजाभाऊ फड हे परळीतील स्थानिक आणि प्रभावशाली नेते असून त्यांचे धनंजय मुंडे यांच्याशी राजकीय वैर आहे. तसंच बबन गीते, ॲडव्होकेट माधव जाधव, फुलचंद कराड आणि सुदामती गुट्टे यांच्या नावाची देखील चर्चा सुरू आहे. त्यानंतर बेचाळीसावा मतदारसंघ आहे बीड. बीडमध्ये विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांनाच पुन्हा संधी मिळणार असल्याचं फिक्स आहे. त्यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. तसंच मराठा आरक्षण आंदोलनाचा त्यांना तिथं चांगला सपोर्ट मिळतोय. पुढे त्रेचाळीसावा मतदारसंघ आहे केज. हा मतदारसंघ राखीव असून तिथं माजी आमदार पृथ्वीराज साठे यांनाच sharad pawar संधी देणार आहेत असं कळतंय, कारण पक्ष फुटीनंतरही त्यांनी पवारांना खमकी साथ दिली. पण नवनाथ शिंदे सुद्धा तिथून तयारी करत आहेत. चव्वेचाळीसावा मतदारसंघ आहे माजलगाव. म्हणजे माजलगाव विधानसभा मतदारसंघासाठी शंभर गावच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांकडे स्टॅम्प पेपरवर लिहून प्रकाश सोळंकेंच्या विरुद्ध नारायण डक यांना उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. तर मनोहर डाके, चंद्रकांत शेजूळ, राधाकृष्ण होके पाटील यांनीही इच्छा व्यक्त केलेली असून अंतिम निर्णय पवार घेतील. पुढे पंचेचाळीसावा मतदारसंघ आहे अहमदपूर. तिथं अजितदादांच्या बाबासाहेब पाटलांना हरवण्यासाठी पवार विनायकराव पाटलांना संधी देतील असं कळतंय. सेहेचाळीसावा मतदारसंघ आहे परांडा. तिथं हा मतदारसंघ निवडून येण्याची क्षमता निकषावर sharad pawar गटाला सुटला तर तिथं राहुल मोटे, तानाजी सावंत यांना टफ फाईट देतील असं सांगण्यात येत असल्यानं पवार त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करू शकतात असं बोललं जात आहे. त्यानंतर सत्तेचाळीसावा मतदारसंघ आहे घनसावंगी. तिथं sharad pawar गटाकडून आमदार राजेश टोपे यांची उमेदवारी यंदाही जवळपास फिक्स आहे असं सांगितलं जात आहे. पुढे अठ्ठेचाळीसावा मतदारसंघ आहे काटोल. तिथं माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनाच पुन्हा एकदा संधी दिली जाणार आहे असं कळतंय. त्यानंतर एकोणपन्नासावा मतदारसंघ आहे येवला. तिथे छगन भुजबळ यांना घेरण्यासाठी पवार भाजपच्या अमृता पवार यांना पक्षात घेऊन संधी देतील असं म्हटलं जात आहे. पण नुकतंच जयंत पाटलांनी नाशकात बोलताना एक बडा नेता पुन्हा पक्षात यायचं म्हणतोय असं विधान केलं आणि छगन भुजबळ पुन्हा शरद पवारांसोबत येणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. तर पन्नासावा मावळ विधानसभा मतदारसंघ, तिथं अजितदादांच्या सुनील शेळकेंना घेरण्यासाठी sharad pawar भाजपच्या बाळा बेगडेंना पक्षात घेऊन तिथं त्यांना संधी देतील असं बोललं जात आहे. मंडळी, या व्यतिरिक्त मराठवाड्यात बदनापूर, जिंतूर, वसमत, किनवट या मतदारसंघांमध्ये तर विदर्भात हिंगणा, तुमसर, अर्जुनी मोरगाव, अहेरी, पुसद, कारंजा आणि हिंगणाघाट, उत्तर maharashtra त नाशिक पश्चिम, नाशिक मध्य, देवळाली, मुक्ताईनगर, चोपडा, निफाड, दिंडोरी, चांदवड, अमळनेर या मतदारसंघांमध्येही sharad pawar गटाच्या विजयाची शक्यता अधिक आहे असं बोललं जात आहे. पण अद्याप तिथं उमेदवारीचं चित्र स्पष्ट नाही. तसंच मुंबई आणि कोकणामधून जेमतेम चार ते पाच जागांवर sharad pawar गटाला यश मिळू शकतंय. त्यामध्ये विक्रमगड, शहापूर, कळवा मुंब्रा, कर्जत आणि सावंतवाडी या मतदारसंघात sharad pawar गटाला विजयाची संधी असेल. पैकी सावंतवाडीमध्ये ठाकरे गट आणि sharad pawar गटामध्ये उमेदवारीसाठी सध्या रस्सीखेच सुरू आहे असं कळतंय. पण एकूणच काय तर यावेळी sharad pawar अशा जुन्या नव्या नेत्यांची मोड बांधून त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत. पण यापैकी कोणत्या जागावर नेमकी कोणाला उमेदवारी मिळेल तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.